जय शिवराय मित्रांनो, मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी Akash wagh आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की जी पीक विम्याची जी पावती असते ती पावती हरवली तर मित्रांनो ती आपल्या मोबाईलवर डाउनलोड कशी करायची किंवा मित्रांनो ती प्रिंट कशी करायची, म्हणजे प्रिंट कशी काढायची हे आज आपण या मोबाईलमध्ये पाहणार आहोत. कारण मित्रांनो, तुम्ही सी एस सीवर आपले जे पीक विमा भरलेले असेल ते मित्रांनो एखाद्या वेळेस काय होते ती पावती देत नाही किंवा मित्रांनो आपल्याजवळ असले ते हरवून जाते. तर त्यासाठी मित्रांनो मी तुम्हाला एक सांगत आहे की आपला जो मोबाईल नंबर आहे रजिस्टर आपण केलेला असतो तो आपला मोबाईल नंबर लागणार आहे. त्याच्यानुसार मित्रांनो आपण आपली जी पीक विम्याची जी पावती आहे त्या पण लगेच प्रिंट काढू शकतो, त्याची ते आपल्या मोबाईलवरून सुद्धा आपण काढू शकतो. ती काढायची कशी आणि मित्रांनो आपण एका मिनिटामध्ये मित्रांनो ते पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ पूर्णपणे नक्की बघा. व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनलवर फर्स्ट टाईम असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनल अशाच प्रकारे मराठीमधून टेक्निकल व्हिडिओ येत असतात. त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करणं एकदम प्रिय, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मित्रांनो जास्त वेळ न घेता आपण मोबाईल स्क्रीनवर जाऊया आणि ती पीक विम्याची जी पावती आहे ती मित्रांनो प्रिंट कशी करायची म्हणजे प्रिंट कशी काढायची हे पाहायला आपण लगेच सुरुवात करून घेऊया.
पहिले मित्रांनो आपला क्रोम ब्राउझर ओपन करायचे आहे. ते ओपन केल्यानंतर आपल्या इथे सर्च बारमध्ये सर्च करायचे आहे P M F B Y dot G O V dot in अशा प्रकारे टाईप करायचे आणि ते सर्च करायचे. सर्च केल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळून जाईल. त्यानंतर मित्रांनो आपला साइन इन आणि रजिस्टर ऑप्शन पाहायला मिळून जाईल. तर आपल्या काय करायचे, खाली तुम्हाला ते सहा ऑप्शन पाहायला मिळत आहे. तर पहिले ऑप्शन आहे फार्मर कॉर्नर. आपल्या फार्मर कॉर्नरवर क्लिक करायचे आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला ते दाखवत आहे की log in your mobile number, म्हणजे तुमचा मोबाईल नंबर जे लॉग इन आहे ते आपल्याला इथे लॉग इन फॉर फार्मरवर क्लिक करायचे आहे. म्हणजे ज्या मोबाईल नंबरवर तुमचा ओ टी पी आलेला असेल तो मोबाईल नंबर आपल्याला इथे टाकायचा आहे. म्हणजे जेव्हा तुम्ही आपला पीक विमा भरलेला असेल तर त्याच्यावर जे ओ टी पी आला असेल तोच नंबर यामध्ये टाकायचा आहे. तेव्हाच तुमचे जे ॲप्लिकेशन आहे किंवा मित्रांनो ती पावती हरवलेली आहे ती मी ती प्रिंट करू शकता. तर मित्रांनो लॉग लॉग इन फॉर फॉर्मरवर आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपल्याला इथे मोबाईल नंबर टाकून घ्यायचा. जो मोबाईल नंबर असेल तो इथे टाकायचा आहे, जो ज्यावर ओ टी पी आलेला तो. तर मित्रांनो मी ते टाकून घेतो. ते टाकल्यानंतर मित्रांनो आपल्या खाली कॅप्चा भरायचा आहे. तर आपल्याला इंटर कॅप्चरवर क्लिक करायचं आहे आणि तो कॅप्चा आपल्याला व्यवस्थित भरून घ्यायचा आहे. तर मित्रांनो व्यवस्थित आपल्याला भरायचा, जर व्यवस्थित भरला नाही तर मित्रांनो ते पुढे जाणार नाही. तर मित्रांनो बघा मी व्यवस्थित भरलेला आहे. त्यानंतर आपल्याला रिक्वेस्ट फॉर ओ टी पीवर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपल्या जो मोबाईल नंबर आता आपण टाकलेला आहे त्याच मोबाईल नंबर ओ टी पी येईल, तो ओ टी पी आपल्याला इथे टाकून घ्यायचा. तर मित्रांनो बघा ओ टी पी थोडा टाइम लागू शकतो. बघा ओ टी पी आलेला आहे, तो ओ टी पी आपल्याला इथे टाकून घ्यायचा. बघा की मी ते टाकून घेतो. तर मित्रांनो ते ओ टी पी टाकल्यानंतर आपल्याला इथे काय करायचं, खाली सबमिट ऑप्शन पाहायला मिळेल, त्या सबमिटवर आपल्याला इथे क्लिक करायचे आहे. सबमिटवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघा
मित्रांनो आपल्याला अशा प्रकारे ते इंटरफेस पाहायला मिळून जाईल. त्यानंतर आपल्याला ती दोन हजार चोवीस पाहायला मिळत आहे. इथे आपल्याला चोवीस करायचे आहे. चोवीस केल्यानंतर आपल्याला इथे खरीप आहे तर आपल्याला इथे रब्बी करायची आहे. ते रब्बी केल्यानंतर मित्रांनो खाली तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळून जाईल. इथे मित्रांनो तुम्हाला इथे पॉलिसी नंबर पाहायला मिळत आहे. म्हणजे मित्रांनो आपली जी प्रिंट आहे ती इथे तुम्हाला पाहायला मिळेल. तर खाली आपल्याला इथे प्रिंट रिसेंट पा ऑप्शन पाहायला मिळेल, रिसेप्ट पाहायला मिळेल, त्यावर आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यावर क्लिक करून मित्रांनो आपण इथे प्रिंट काढू शकतो किंवा मित्रांनो कॅम्प्युटरवर सुद्धा तुम्ही काढू शकता. फक्त आपल्या मोबाईलला इथे प्रिंटर लागणार आहे, ते प्रिंटरवर क्लिक करून म्हणजे प्रिंटरवर क्लिक करून आपण प्रिंट काढू शकतो. एकदम साध्या आणि सोप्या स्टेपमध्ये मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि समोर व्हिडिओ कोणता टॉपिक पाहिजे ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद. भेटूया मित्रांनो समोरच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.